भेटतो. भेटल्याच्या नंतर संपाती असणारा काय म्हणतोय?
वाली सुग्रीवा वैर भारी, दार राजे हिरोनी धडकरी, आम्हा घालोनी बाहेरी राजकरी किष्किंधे.
असो वाली आणि त्या ठिकाणी पंपा सरोवराच्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी किष्किंधा नावाची नगरी आहे. नगरीच्या ठिकाणी आल्याच्या नंतर वालीचं आणि सुग्रीवाचं दोघा भावाचं भांडण होतं. सुग्रीवाची पत्नी असणारी वालीनं हा हिसकावून घेतलेली होती.
शरण आलो रामासी, रामे कुंडाले आमासी, मारोनिया वालीसी सुग्रीवासी स्थापिले.
मग आम्ही त्या ठिकाणी असणार भगवान प्रभू रामचंद्राची शरणागती पत्करली. पत पत्करल्याच्या नंतर भगवान चंद्रप्रभूंनी त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूंनी दोघाचा वाद मिटवला, वालीला मारलं. वालीला मारल्याच्या नंतर राज्य असणारं सुग्रीवाला दिलं. अशा प्रकारे हनुमंतराया त्या ठिकाणी असणार भरताला कथा सांगू लागलेले आहेत.
वाली सुतयु राजा करोनी सीता सुदीचे काजा, झडकरी झडकरी पाठविला ओझा, सांगा ते मज दिदले.
हो, आणि त्या ठिकाणी असणार वालीचा मुलगा असणारा या ठिकाणी माझ्या संगातीला असणारा दिला. अशा प्रकारची कथा हनुमंतराय बोलू लागले.
सीता सुदी आणली ती, मग निघाले लवलाई, कपी चालवित पाही दोन्ही बाही रघुराजा.
हो, मग आता सीतेची शुद्धी असणारी आम्हाला लागली त्या ठिकाणाहून असणार आम्ही काय केलं, भगवान प्रभू रामचंद्र मधामध्ये आणि दोन्ही बाजूनी असणारं सैन्य अशा प्रकारचं आम्ही चाललेलो होतो.
बिभीषण शिकवी रावणासी, न मानितो त्याच्या वचनासी, लाता हानी तल्या त्यासी, तो आला रामा पासी पैशरण.
बिभीषणाने त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र या हनुमंतराया सांगू लागलेले आहेत. रावण आणि बिभीषणाला सांगितलं की बाबा हे असले कर्म असणारे असले काम करू नका, रावणा रामाची सीता ही रामाला वापस द्या. असं म्हटल्याच्या नंतर बिभीषणाला त्या ठिकाणी असणारं या रावणाने असणारं लाता मारल्या आणि बिभीषण असणारा त्या ठिकाणाहून निघाला, भगवान प्रभू रामचंद्राला येऊन मिळाला.
वानर सऱ्या परिमित, हाती पर्वत झेलित, सागरी घालिती तवरीत, हेळची सेतू बांधिला.
असो संपूर्ण वानर सेना त्या ठिकाणी मिळाली. वानर सेना मिळाल्याच्या नंतर वानर सैन्याने एकच काम केलं, शिळा पर्वत आणून त्या ठिकाणी असणाऱ्या सागरावर ते सेतू बांधला आणि सेतू बांधून आम्ही पलीकडच्या काठावरून अलीकडच्या काठाला पोहोचलो.
करोनिया लंका लाग वानर परवशले दुर्ग. अंगी लावणी वस्तू सव्यंग अनेक जाळिल्या.
हो, आम्ही पलीकडच्या काठावरून अलीकडच्या काठाला असणारा त्या ठिकाणी सुवेळांचळाला पोहोचलो. पोहोचल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुष्कळ अशा प्रकारांनी वानरांनी असणाऱ्या दुर्गावरती असणारं आपलं भ्रमण केलं.
राक्षस सैन्य बहु साल मरथा कृपा उपजली भगवंता. एकाची अपराधा लोका समस्त केवी मारू.
हो, राक्षस त्या ठिकाणी असणार वानर असणारे सरसावलेले होते. वानरांनी खूप विचार केला, परंतु भगवान प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी म्हणायला लागले, एकाच्या या ठिकाणी अपराध एकाने केला आणि शिक्षा दुसऱ्याला कशा प्रकारे द्यायची. म्हणून त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्रांनी राक्षसांना मारण्याचं थांबवलं. असं त्या ठिकाणी हनुमंतराय असणारे कोणाला भरताला कथा सांगू लागलेले आहेत.
श्रीराम दीन दयाळ श्रीराम सवे स्नेहाळ श्रीराम कृपा कलोळ प्राण परपाळ श्रीराम.
प्रणत प्राळ श्रीराम या ठिकाणी असणारा भगवान प्रभू रामचंद्र कशा प्रकारचा आहे? दयाळू आहे, कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही असा जो भगवंत आहे त्या भगवंतानी असणार एवढ्या प्रकारची सगळ्यावर कृपा केली आणि सांगितलं की आपला गुन्हा असणारा रावणानंच केलेला आहे, इतराला मारायचं नाही असं भगवान त्या ठिकाणी बोलू लागले.
राम कृपेचा कवळा राम जीवीचा जिवाळा राम कृपाळू कळवळा लोका सकळा देखोनी.
हो, आता राम असणारा कृपाळू आहे, करुणावंत आहे, दयाघन आहे. त्या लोकांची परिस्थिती पाहिली आणि भगवंतांनी सांगितलं.